महाराजांनी हात उचलला, इंदिराजींनी हाताचं चिन्ह घेतलं, भाजपनं कमळ घेतलं. कारण चिन्ह लय महत्त्वाचं असतंय. ज्यांना लिहिता वाचता येत नाही अशा लोकांची संख्या आजही भारतात खूप मोठी आहे. त्यांना लक्षात यावं म्हणून मतदाराच्या नावापुढे चिन्ह असतं. बऱ्याचदा फक्त चिन्ह पाहूनच मतदान होतं. लिहिता वाचता येणाऱ्यांसाठी सुद्धा चिन्ह महत्त्वाचं असतं, कारण मानसशास्त्र सांगतं चिन्ह लगेच समजतं, लक्षात राहतं. एकनाथ शिंदेंच्या बंडामुळे धनुष्यबाणाचं चिन्ह शिंदेकडे जाईल की ठाकरेंकडेच राहील असा प्रश्न देखील विचारला जात होता. पण आजची स्टोरी आहे इंदिरा गांधींना हाताचं चिन्ह कसं मिळालं आणि भाजपने कमळ का निवडलं याची. काँग्रेसला हात कसा मिळाला? 1952ला स्वातंत्र्य भारताची पहिली निवडणूक झाली. सगळ्यांना वाटलं काँग्रेस आपला चरखा या चिन्हावर निवडणूक लढवेल. स्वातंत्र्य लढ्यात गांधी यांच्या आंदोलनामुळे चरखा घराघरात पोहोचला होता. याचा फायदा नेहरू नक्की उचलतील अशी सगळ्यांना अपेक्षा होती. पण त्यांनी आपल्या पक्षाचं चिन्ह बैलजोडी निवडलं. याआधी त्यांनी बैलजोडी आणि नांगर हे चिन्ह मागितलं होतं, पण नांगर या चिन्हावरून वाद झाला आणि अखेर काँग्रेसने आपल्या पारंपरिक शेतकरी मतदाराला कनेक्ट करण्यासाठी बैलजोडी निवडली. तिथून पुढे जवळपास 20 वर्ष काँग्रेसने या चिन्हावर निवडणुका लढवल्या आणि जिंकल्यासुद्धा. साधारण 1966मध्ये स्वर्गीय नेहरूंची पॉप्युलॅरिटी कॅश करून निवडणूक जिंकावी म्हणून त्यांच्या गुंगी गुडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोरीला म्हणजे इंदिरा गांधींना काँग्रेस श्रेष्ठींनी पंतप्रधान बनवलं. पण काही वर्षातच त्यांचं आणि काँग्रेस श्रेष्ठींचं बिनसलं. इंदिराजींनी स्वतःचा काँग्रेस पक्ष स्थापन केला, त्याचं नाव काँग्रेस आर. निवडणुकीवेळी या दोन्ही पक्षांमध्ये चिन्हावरून वाद झाले. अखेर जुन्या काँग्रेसला बैलजोडी हे चिन्ह वापरण्याची परवानगी मिळाली, तर इंदिरा गांधी यांनी आपलं चिन्ह म्हणून वासराला दूध पाजणारी गाय निवडली. अतिशय विचार करून निवडलेलं हे चिन्ह होतं. आपली काँग्रेस खरी हे पटवण्यात इंदिरा गांधी यशस्वी ठरल्या आणि चिन्ह बदलूनही त्यांनी 1971च्या निवडणुकीत भरघोस यश मिळवलं. 1977च्या निवडणुकीत काँग्रेसचा प्रचंड मोठा पराभव झाला. स्वतः इंदिरा गांधी रायबरेली येथून पडल्या. काँग्रेसमध्ये परत फूट पडली. इंदिरा गांधी यांच्या पक्षाला आय काँग्रेस म्हणून ओळखलं जाऊ लागलं. असं म्हणतात, पराभवामुळे हताश झालेल्या इंदिरा गांधी आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी शंकराचार्य चंद्रशेखर स्वामी यांच्याजवळ पोहोचल्या. त्यावेळी मौनात असणाऱ्या स्वामींनी त्यांना आशीर्वादासाठी हात वर केला. इंदिरा गांधींना हा आशीर्वादाचा हात कायमचा लक्षात राहिला. याच काळात आंध्र प्रदेश वगैरे राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या. यावेळी निवडणूक आयोगाने आय काँग्रेसला गाय वासरू या चिन्हाऐवजी नवीन चिन्ह निवडण्यास सांगितलं. त्यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ मंत्री बुटा सिंग यांनी आंध्र प्रदेशमध्ये प्रचार दौऱ्यावर असणाऱ्या इंदिरा गांधींना फोन केला. त्यांनी सांगितलं, आयोगाने काँग्रेसला हत्ती, सायकल आणि हात यापैकी एक चिन्ह निवडण्यास सांगितलं आहे.
इंदिरा गांधींनी आपल्या राजरत्नम या सहकाऱ्याच्या सल्ल्याने हात हे चिन्ह निवडलं. त्यांनी तसं बुटासिंगांना फोन करून सांगितलं. पण लाईनमध्ये गडबड असल्यामुळे बुटासिंगांना वाटलं की हत्ती, ते फोनवर हाती हाती असं म्हणू लागले. इंदिराजींना कळेना की आता याला कसं समजावावं. तेव्हा शेजारी असणाऱ्या PV Narasimha Rao यांनी फोन घेतला आणि बुटासिंगना स्पष्ट शब्दात सांगितलं, हमारा चिन्ह होगा हात का पंजा. बुटासिंग यांच्या गडबडीमुळे काँग्रेसचे चिन्ह हत्ती झालं असतं, पण नरसिंहराव यांच्यामुळे काँग्रेसला हात मिळाला. या चिन्हाच्या जोरावर काँग्रेसने आणि इंदिरा गांधींनी राजकारणात जोरदार कमबॅक केली. तेव्हापासून काँग्रेसचं आजपर्यंत निवडणूक चिन्ह पंजा हेच आहे. आता भाजपने कमळ का निवडलं? सध्या Bharatiya Janata Party म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भाजपाचं मूळ नाव जनसंघ. स्वातंत्र्यापूर्वी स्वतःला राजकारणापासून दूर ठेवणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला स्वातंत्र्यानंतर स्वतःच्या विचारांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या राजकीय पक्षाची आवश्यकता जाणवली. यासाठी त्यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली. 1952 साली झालेल्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत या पक्षाचं चिन्ह होतं पणतीचा दिवा. आपल्या जुन्या परंपरांशी व हिंदुत्वाशी असलेलं नातं दर्शवण्यासाठी जनसंघाने हे चिन्ह निवडलं होतं. पुढे अनेक वर्ष जनसंघाने याच चिन्हावर निवडणुका लढवल्या. कित्येक वर्ष त्यांच्या हाताच्या बोटावर निवडून येतील एवढेच खासदार लोकसभेत होते. 1967मध्ये त्यांचे 35 खासदार जिंकले. हळूहळू त्यांना जनाधार मिळू लागला होता. इंदिरा गांधी यांनी लादलेल्या आणीबाणी विरोधात सगळे विरोधी पक्ष एकत्र आले. त्यांनी एकसाथ इंदिराजींच्या हुकुमशाही विरुद्ध लढा द्यायचं ठरवलं. जयप्रकाश नारायण यांच्या जनता पार्टीच्या छत्राखाली सगळे विरोधी पक्ष विलीन करण्यात आले. यात जनसंघ देखील होता. 1977च्या निवडणुका या जनता पार्टीने नांगरधारी शेतकरी या चिन्हावर लढवल्या. इंदिरा गांधींचा न भूतो न भविष्यती असा पराभव झाला. पण काही वर्षात या अनेक विचारधारा एकत्र आलेल्या कडबोळेवाल जनता सरकारमधल्या कुरबुरी सुरू झाल्या. पक्ष फुटला. 1980 साली वाजपेयी, आडवाणी या जनसंघाच्या नेत्यांनी पक्षाचं नव्याने पुनरुज्जीवन करण्याचं ठरवलं. या नव्या पक्षाचं नाव भारतीय जनता पक्ष असं ठेवण्यात आलं. या भाजपचं निवडणूक चिन्ह होतं कमळ. कमळ हे चिन्ह का निवडलं याबद्दलच्या अनेक कथा आहेत. काही जण म्हणतात की 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात वीरांना एकमेकांना संदेश पोहोचवण्यासाठी चपात्या आणि कमळाचं बीज हे चिन्ह वापरलं होतं. इतिहासाची नातं जपण्यासाठी भाजप नेत्यांनी आपलं चिन्ह कमळ हे निवडलं. कमळ हे भारताचं राष्ट्रीय फूल देखील आहे.